अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे नागपंचमी घरच्या घरी कशी साजरी करावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात नागपंचमी या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. काही ठिकाणी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशीही नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक विधीनुसार नागदेवाची पूजा करतात. असे केल्याने खूप शुभ फळे मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःखापासून मुक्तता मिळते आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात असे मानले जाते. नागदेवतेला भगवान शिवाचे गण देखील मानले जाते. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांची विशेष कृपा भक्तांवर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास ठरेल. यावर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे, पूजा करण्याची पद्धत आणि शुभमुहूर्त याबद्दल जाणून घेऊया. नागपंचमी शुभयोग. नागपंचमीच्या दिवशी हे शुभ योग तयार होत आहेत. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी दोन अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस खास बनत आहे. कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणारी नागपंचमीला सौभाग्य योग बनत आहे. याचवेळी शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. यामुळे नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नागपंचमी 2025 आणि शुभमुहूर्त. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणार आहे. एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागाची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात खूप जुनी आहे आणि या दिवसाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. पंचमी तिथी 29 जुलै 2025 रोजी सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी सुरू होतो. पंचमी तिथी 29 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजून 46 मिनिटांनी संपेल. म्हणूनच नागपंचमी 29 जुलै रोजी साजरी केली जाईल. नागपंचमी पूजाविधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन विधीनुसार पूजा करावी आणि उपवास धरावा. यानंतर तुमच्या घरातील देवघरात शिवाची पूजा करावी. या दिवशी अनेक जण नागदेवतेचे चित्र देवघरात चिटकवून त्यांची पूजा करतात. यावेळी धूप, दीप, अगरबत्ती, फुले वाहून तर पूजा केली जातेच, शिवाय कापसाची माळ करून देखील नागदेवतेला घातली जाते. हळद कुंकू वाहिले जातात. तसेच लाह्या बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पिठाच्या गोळ्यात पुरण घालून ते उकडवून त्याचे दिंड बनवले जाते. हा नैवेद्य विशेष करून नागपंचमीला बनवला जातो. गावाकडे काही जण जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवून आपल्या रानात किंवा वारूळ असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात. नागपंचमीची पूजा घरच्या घरी कशी करावी? सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. मग नागदेवतेची मूर्ती किंवा चित्र एका लाल कपड्यावर ठेवा. जर मूर्ती नसेल तर तुम्ही पिठाचा नाग बनवू शकता. आता नागदेवतेला दूध, पाणी, हळद, तांदूळ, फुले, मिठाई अर्पण करा. मग ओम नागदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने कुंडलीतील असलेला कालसर्पदोषाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो. तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. कालसर्प योग कमी करण्यासाठी अनेक उपाय सुचवतात, परंतु कालसर्प दोष दूर करण्यासाठी नागपंचमी हा सर्वात योग्य दिवस आहे. नागपंचमीच्या दिवशी रुद्राभिषेक केल्याने व्यक्ती कालसर्प दोष दूर करू शकतो. कालसर्प दोष असलेल्या नागपंचमीला पंचाक्षरी मंत्राचा जप करा, म्हणजे ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप किमान 108 वेळा करा. नागपंचमीचे महत्त्व काय आहे? श्रावण महिन्यात साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाहीत, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवाची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या पंचमीला आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते, तर कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेवता स्वतः पंचमी तिथीचा स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवाची पूजा केल्याने कुंडलीतील उपस्थित राहू आणि केतूशी संबंधित दोष दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते, म्हणून पंचमी तिथीच्या दिवशी चुकूनही जमीन खोदू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.